हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. सर्वप्रथम RJ creative 143 या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इयत्ता नववीचा प्रथम सत्र परीक्षा 2025-26, गुण आहेत 80 आणि वेळ आहे 3 तास, विषय इंग्रजी. चला तर मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा लाडका राज सर निरोप घेतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.